चला तर फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत टोमॅटो ठेचा. तर हा टोमॅटो ठेचा आज आपण काही वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. टोमॅटो ठेचा तर तुम्ही खाल्लाच असेल, पण अशा प्रकारे जर तुम्ही टोमॅटो ठेचा बनवला तर एकदम खायला स्वादिष्ट आणि खूप टेस्टी बनतो. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, मी इथं 3 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहे, जे की आधी स्वच्छ पाण्याने साफ करून घ्यायचे, म्हणजे धुवून टाकायचे. तर असे 3 टोमॅटो मी घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपल्याला बारीक असे कापून घ्यायचे आहे, जास्त बारीक पण नाही. तर असे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत, असे कापून घ्यायचे आहेत. नंतर गॅसवर तवा ठेवायचा आहे, त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहे. चांगले असे भाजून घ्यायचे, जोपर्यंत चांगले असे भाजले जात नाही, असे काळसर होत नाही तोपर्यंत असे भाजून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे एका परातमध्ये काढून घेणार आहोत आणि नंतर मग आपण भाजून घेणार आहोत मिरच्या. तुम्ही बघू शकता, मी इथं 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं. तर मी इथं 10-12 घेतलेले आहेत. मिरच्या पण अशा व्यवस्थित भाजून घ्यायच्या, जेणेकरून अशा कच्चा आपल्याला वाटणार नाही. त्यासाठी लवकर भाजण्यासाठी त्यावर 1 चमचा तेल टाकायचा आणि त्यावर एक झाकण ठेवायचं. त्यामुळे काय होते, मिरची अशी उडणार नाही आणि त्यातले बिया अशा इकडे तिकडे उडणार नाही. आपल्याला पण अंगावर उडण्याची भीती वाटते, ज्यामुळे गरम चटका लागू शकतो. त्यामुळे त्यावर एक परत झाकून ठेवायची. अशा उलटपालट करून हे मिरच्या अशा व्यवस्थित भाजून घ्यायच्या, जेणेकरून खालून वरतून अशा उलटपालट करून घ्यायच्या. मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण याचमध्ये लसूण पण टाकणार आहोत. तर मी इथं 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण पण व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता त्याच तव्यावर 2 चम्मच तेल टाकायचं, 2 चम्मच तेल टाकायचं. तुम्ही 1 चमचा पण टाकू शकता. आणि त्यावर टोमॅटो टाकून असे व्यवस्थित भाजून घ्यायचे.
टोमॅटो भाजून झाले की आता टोमॅटो आपले असे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण एक खलबत्ता घेऊ. तुम्ही हे खलबत्त्यामध्येच करायचं, मिक्सरचा वापर अजिबात करायचा नाही. तर आपण यामध्ये हे सर्व मिक्स करून खलबत्त्यात सर्व मिक्स करून टाकायचं आणि 1 चम्मच जिरा, 1 टेबलस्पून धनिया पावडर आणि 1 टेबलस्पून हळद आणि थोडा हिरवा कोथिंबीर असा बारीक चिरलेला यामध्ये घालायचा आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढा. आणि मग आपण यामध्ये टाकायचे भाजून घेतलेले टोमॅटो. आता हे सर्व एका खलबत्त्यात घेऊन हे चांगलं असं बारीक करायचं. सगळं मिक्स असं बारीक करत करत सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं हे बारीक कुटलेलं आहे. तर बघा किती असा आपला टेस्टी ठेचा तयार झालेला आहे. तर असा ठेचा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खायला खूप टेस्टी लागतो आणि चव पण याला अप्रतिम आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटो ठेचा एकदा नक्की बनवून पहा. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तर भेटूया पुढच्या.